हां, अद्वैतलाच तिने आधी घेतला चित्रपटात.
हां. हां, हां.
म्हणजे माझा दिग्दर्शक आधी फोडला तिने. दिग्दर्शक फोडल्यावर मी हतबल झालो.
हं.
म्हटलं आता काय करायचं?
हं.
मग तिने मला हळूच विचारलं. मी तिला काही महिन्यांपूर्वी सांगितलं होतं की मला एखादा निगेटिव्ह किंवा एखादा राजकीय काम करायला आवडेल, पॉलिटिकल.
हं.
तर ती ती म्हणाली माझ्याकडे एक निगेटिव्ह असा नाही आहे, पण एक वेगळा रोल आहे, तो ह्याचा आहे, हिटलरचा आहे.
हं.
म्हटलं हिटलरचा रोल मी कसा करणार आणि कधी? म्हटलं ती म्हणाली या या दिवस आहेत. म्हटलं नाही नाही नाही, या दिवसात माझे रिहर्सल्स आहेत, तुमचा डिरेक्टर माझ्याकडे आहे, असं तिने सांगितलं.
हां. <laughs>
मग मी अद्वैतला फोन केला, म्हटलं खरं का रे? तो म्हणाला हो, अख्खा महिना घेतलाय. अरे म्हटलं आपली रिहर्सल ठरली ना, जाऊ दे ना, करू दे ना, खूप दिवसांनी मी चित्रपट करतोय, मला करू दे ना.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
स्वागतम सुस्वागतम स्वागतम.
Mukam post mombilwaadi या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च सोहळ्यात मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सगळे कसे छान दिसताय, अगदी थिएटर आमचं कलरफुल दिसतंय.
आणि एक जानेवारी पासून हाऊसफुल होणार.
ये! तर सर्वप्रथम आपण कुणाला प्रश्न विचारूया? पहिला प्रश्न कुणाला विचारायचा?
परेश.
प्राचीन माणसाला विचारूया. ओके सर, एक प्रश्न काही या, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे बरं का, आणि ह्या प्रश्नाबद्दल आम्ही बाहेर सगळ्यांमध्ये खूप चर्चा ऐकली.
चला चला चला. हो, बरोबर आहे.
तुला काय वाटतं, बरोबर ना? तर हा प्रश्न आपण विचारूया.
विचारूया.
आम्हाला असं विचारायचं आहे.
आम्ही आहे आम्ही नाचगा गुम्मामध्ये होतो या चित्रपटामध्ये का नाही?
हां, विचारायचं. हां, आम्ही दोघी का नाही?
नाही सांगा.
हा हा प्रश्न, पहिला प्रश्न हा आहे नाही का? हा. <laughs> बघ.
मग दोन वेळा झालं, मग आमचं दोन वेळा का नाही?
ओ, आता दे या प्रश्नाचं उत्तर.
खरंय खरंय. याचं उत्तर असं आहे की अ, कविता, तुझा विचार आम्ही हिटलर म्हणूनच केला होता, पण हिटलरचे कान आणि तुझे कान जुळले नाही, त्यामुळे फक्त तो ती भूमिका prashant damleंकडे गेली,
हां. <laughs> अच्छा. <laughs> प्रशांत. <laughs>
मी मी मी
अगदी तेवढ्या फरकामुळे.
हो ना.
आणि तुझा विचार मी साठ वर्षांच्या वरवंटे काकूंसाठी केला होता, पण तू जरा मोठी वाटली असतीस म्हणून तुला घेतली.
मी ऑलरेडी छोटीच आहे, मी मोठी नाही झाली आहे.
<laughs> तर यावेळेस परेश, तुम्हीच लेखक आणि तुम्हीच दिग्दर्शक होतात, त्यामुळे सहलेखिका नव्हती, त्यामुळे लिखाण कसं शांततेत पार पडलं असेल नाही का? एकदम नाही, अगदी शांत.
नेहमीसारखं.
हो का? अच्छा, म्हणजे सहलेखिका असली तरी तसं काही फरक पडत नाही, काही फरक पडत नाही.
नाही, काही काहीच नाही.
अच्छा, ओके ओके.
भांडणं वगैरे सगळ्या दंतकथा आहे, असं काहीच नसतं.
हा किती चांगला अभिनेता आहे बघा.
<laughs> पण म्हणजे ते सहलेखक म्हणून भांडणं वगैरे काहीच होत नाहीत का?
नाही, कधी कधीच नाही.
दिग्दर्शक निर्माती म्हणून होतात का? नवरा बायको म्हणून होतात? <laughs>
एक मिनिट, आता मी सगळं on record once and for all असं जे म्हणतात इंग्लिशमध्ये तसं बोलून टाकतो की भांडणं अजिबात होत नाही.
हां. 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 हं.
भांड्याला भांडं लागलं तर भांडण होणार ना.
हं.
इथे मी फक्त एकटाच भांड आहे, ती कापूस आहे ग.
आई गं!
कापूस
परेश, हे मला पण खरं नाही वाटत.
कापूस कितीही म्हणजे कापूस आणि भांड भांड कितीही एकमेकांवर आदळलं तरी आवाज कसा होणार?
तर काय आवाज येणार? बरं आई गं, खरंच रे.
मी अनेक वेळा तिला म्हणतो, अगं मधुगंधा थोडी तरी बोल ग, बोल काहीतरी, नको अशी शांत बसून राहूस.
<laughs>
त्याच्यावरती माझ्याकडे एक सलज्ज कटाक्ष टाकते आणि परत अंगठ्यानी जमीन उकरायला लागते.
आई गं! <laughs>
ही सगळी शांतता असते
दिसलं ना दृश्य, दृश्य समोर दिसलं ना असं अगदी मधुगंधा करताना. हं?
आणि सगळ्यांना पटलंय हे, आणि हे पटण्याचं हसू आहे असं मला वाटतं.
बरं, आता हा प्रश्न आहे मधुगंधाला. तर स्वतंत्र लेखक दिग्दर्शक म्हणून paresh mokashi यांचा त्रास, मागण्या वाढल्या होत्या का? हे काय नाही, आज लिहिलेला प्रश्न आहे म्हणून विचारते, ह्या प्रश्नावर माझाही काही विश्वास नाहीये. परेश देऊन देऊन असा किती त्रास देणार? नाही रे, नाही नाही नाही. हा मला विचारायला सांगितलंय म्हणून विचारते, पण मला नाही मनापासून विचारावं असं वाटत आहे की परेशचा काही त्रास होता, मागण्या होत्या.
पण आता प्रश्नाच्या उत्तर
<laughs> आज काय प्रशांत
हॅलो, हां, त्याची एक मागणी नेहमी असते जी आजपर्यंत मी पुरवलेली नाही आहे. त्याचीच नाही तर त्याच्या सगळ्या टीमची एक मागणी असते की आम्हाला थोडे अजून जास्त दिवस दे ग शूट करायला, <laughs> जे ह्या चित्रपटात पण त्यांनी मागितले होते.
हो का?
पण मी त्याचा राईट हँड जो आहे त्याला हाताशी धरलेला आहे, अक्षय खाडीलकर आमचा आलेला आहे, आणि त्याचं आणि माझं साटलोट असल्यामुळे ते नेहमीच कमी होतं, त्यामुळे त्याची मागणी ह्यावेळी पूर्ण नाही झालेली.
करेक्ट.
<laughs>
माझा प्रश्न आहे हिटलरला.
हम्म. हम्म.
तुम्ही अ, हिटलरची भूमिका करताना म्हणजे हे करताना किती अभ्यास केला, म्हणजे काय अभ्यास केला?
बोला मॅडम.
अभ्यास.
शून्य.
<laughs>
कारण मला यांनीच आधी सांगितलं होतं की मी दिग्दर्शक आहे, मी सांगेन त्या त्या पद्धतीने काम करायचं आहे आणि आमच्या या संपूर्ण टीममध्ये सगळे नाटकवाले आहेत, त्यामुळे नाटकाची जशी रिहर्सल होते तशी चित्रपटाची पण रिहर्सल झाली होती. त्या रिहर्सलमध्ये तुम्हाला जे काय करायचं ते करा आणि त्यानंतर मला जे हवं ते मी घेईन.
<laughs>
तरी आम्ही हट्टाने काही काही ॲडिशन्स घेतल्या, ते नंतर कापल्या गेल्या असतील याची खात्री होती आम्हाला.
नाही, पण प्रशांत, मला तुला हा प्रश्न विचारायचा, खूप वर्षांनी एक तर तू सिनेमा करतोयस, अ, तर इतक्या वर्षानंतर हा सिनेमा का निवडलास आणि का करावा असं वाटलं तुला?
याला कारणीभूत मधुगंधा आहे.
<laughs>
म्हणजे मुळात माझ्या नाटकाच्या तालमीच्या सगळ्या शेड्यूल ठरलं होतं.
पहिलं ते ठरवलंस, प्रयोग व्यवस्थित होत आहेत की नाहीत ते.
प्रयोग, कारण अद्वैतला बुक केला होता ना, अद्वैतला त्याने तिला अद्वैत नाही, हां अद्वैतलाच तिने आधी घेतला चित्रपटात, म्हणजे माझा दिग्दर्शक आधी फोडला तिने दिग्दर्शक फोडल्यावर मी हतबल झालो.
<laughs> कुठे गेला अद्वैत? हां हां हां. हं.
म्हटलं आता काय करायचं?
हं.
मग तिने मला हळूच विचारलं. मी तिला काही महिन्यांपूर्वी सांगितलं होतं की मला एखादा निगेटिव्ह किंवा एखादा राजकीय काम करायला आवडेल, पॉलिटिकल.
हं.
तर ती ती म्हणाली माझ्याकडे एक निगेटिव्ह असा नाही आहे, पण एक वेगळा रोल आहे, तो ह्याचा आहे, हिटलरचा आहे.
हं.
म्हटलं हिटलरचा रोल मी कसा करणार आणि कधी? म्हटलं ती म्हणाली या या दिवस आहेत. म्हटलं नाही नाही नाही, या दिवसात माझे रिहर्सल्स आहेत, तुमचा डिरेक्टर माझ्याकडे आहे, असं तिने सांगितलं.
हां. <laughs>
मग मी अद्वैतला फोन केला, म्हटलं खरं का रे? तो म्हणाला हो, अख्खा महिना घेतलाय. आणि म्हटलं आपली रिहर्सल ठरली ना, जाऊ दे ना, करू दे ना, खूप दिवसांनी मी चित्रपट करतोय, मला करू दे ना. म्हटलं तो जर करतोय खूप दिवसांनी, मी पण खूप वर्षांनी करतोय.
मी का नाही? हां.
मग मी म्हटलं, मग तिला तिने मग तारखा काहीतरी आधी बारा तारखा मागितल्या, पंधरा, मग मी तिला दोनच दिल्या, मग तीन दिल्या, मग चार दिल्या.
हं. हं.
मग तिने हळूच तिने ए आयवरचं मी कसा दिसेन हिटलर हेही पाठवलं.
हं.
ते सगळ्या गमती जमती निर्मात्याला, मी पण निर्माता आहे मला माहिती आहे ना, तर त्या सगळ्या गमती जमती केल्यानंतर साहेब आले आणि त्यांनी खूप अगदी पेंढारकरांपासून
हां. <laughs> हं.
काळजाला हात घातला मी तुमच्या,
हा काळजाला
हो, हो.
हृदय द्रवलं तुमचं.
विष्णुदास भावे ते फा दादासाहेब फाळके हा सगळा चित्रपट त्यांनी माझ्यासमोर मांडला. ते म्हणाले विष्णुदास भावेंसाठी तुम्ही काम करताय हे मला मान्य आहे, पण फाळके सरांसाठी सुद्धा काम करायला हवं, असं त्यांनी मला खूप गंभीरपणे सांगितलं.
बापरे!
म्हटलं हे काय तू अति करतेस, काय करायचं मला सांग.
<chuckles>
असं म्हणजे थोडक्यात ते आटपलं. आणि मी खरं सांगू का, मी चित्रपटाची कथा एकही वाक्य न वाचता न ऐकता हा चित्रपट हो म्हणालो, तो केवळ ह्याच्यामुळे आणि मधुगंधामुळे.
हं.
कारण मुळात हा अभ्यासू दिग्दर्शक आहे.
बरं.
हे आता तू बघितलंच असेल की
हं.
अभ्यास किती करतो तो, म्हणजे हिला कापूस म्हणाला तो,
हो. <laughs>
किती कुठे कसं बोलायचं काय बोलायचं हे त्याला बरोबर माहिती आहे. आणि इतक्या अभ्यासू दिग्दर्शकाच्या हाताखाली कोणालाही काम करायला आवडेल. आणि मी तर ह्याच्याकडे कामच केलं नव्हतं, त्यामुळे एका वेगळ्या टीमबरोबर काम करायचा आनंद मिळाला.
पण तुला खूप मजा आली ना हे शूटिंग करताना? कारण तू शूटिंग करताना नाही म्हणायचं का धमाल केली आम्ही, इतका वेडेपणा करतोय, कसं होईल माहिती नाही, पण आम्ही खूप मज्जा करतोय, असं सतत prashant येऊन म्हणायचं प्रयोगाला.
आम्ही आम्ही म्हणजे मी तर इतक्या वर्ष काय मुळात ॲब्सर्ड तिरका विचार करणं हा विनोदाचा उगम आहे.
हां.
तो तिरका विचार करणे, आम्ही सगळे तिरका विचार करणारेच आहोत. आता एवढे तिरका विचार करणारे लोक एका माणसाने, हा पण तिरकाच आहे की, त्यामुळे एका माणसाने तिरका विचार करणं, इतक्या लोकांनी तिरका विचार करणं आणि तो बरोबर लाईनमध्ये बसवणं हेच कसं होतं.
<chuckles>
त्यामुळे कापूस मोकाशींशी बरंच बोलणं व्हायचं, पण परेशशी फारसं कधी बोलणं नव्हतं झालं. आणि तसाही तो अव्यक्तच माणूस आहे, फार अबोल माणूस आहे, त्यामुळे तसं तो बोलत नाही. पण जेव्हा तो पहिल्यांदा आला तेव्हा त्याचं पहिलं पहिलं वाक्य त्याने मला पहिल्या मीटिंगला बोलवलं तेव्हा सांगितलं, अभिनय वगैरे ठीक आहे, हे गोरा घारा आणि एवढाच रंग घेऊन सेटवर ये.
हे त्याचं पहिलं वाक्य होतं. यासाठी तुला कास्ट केलंय, बाकी पुढे बघू आपण. ब्रिटिश अधिकाऱ्याचा रोल आहे तो कुक. आणि जसं वैभवने सांगितलं तसं तालमीत त्याने जो सूर सेट केला ना आमचा, खरंच नाटकासारखी चौदा ते पंधरा दिवस आमची प्रॉपर तालीम झाली, ब्लॉकिंग झालं नाटकासारखं यशवंतला. त्यांनी साधारण आम्हाला लोकेशन्स कशी असतील, काय असतील, साधारण जॉग्रफी काय असेल, हे सगळं सेट केलं होतं. थोडेफार बदल सेटवर गेल्यावर जे होतात तेवढेच, पण आम्हाला ना खूप क्लॅरिटी होती की परेशची जी भाषा आहे ती कशा पद्धतीने बोललं बोललं गेलं तरच तो ह्युमर तयार होईल.